सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना मार्केटसाठी 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हवा आहे. तर आता मी लावलेला आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तुम्ही बघू शकता तुळशी वृंदावनमध्ये हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, जो की 1 तास 10 मिनटं बरोबर चालतो. त्याचबरोबर बघू शकता तुपाचा डब्बा, ज्याच्यामध्ये 50 वाती आहेत बरं का. हा माझा वापराचा डब्बा आहे, पण तुम्हाला ह्याच्यामध्ये तुपाच्या दिव्यामध्ये एकूण 50 वाती येणार आणि 1 तास 10 मिनटं बरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा चालतो. ज्या ताईंना शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हवा आहे, जो की 1 तास 10 मिनटं चालतो, त्या ताईंनी नक्की ऑर्डर करा. अगदी पेढ्यासारखा. आणि जेव्हा तुम्ही कुरिअर ओपन करता तेव्हाच ह्या तुपाच्या दिव्याचा सुगंध दरवळतो. त्याचबरोबर बघू शकता शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसते तिथे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. असा हा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा नवीन आपल्याकडे एक प्रोडक्ट आपण लॉन्च केलेला आहे, कापूर धूपदाणी इलेक्ट्रिक आहे. तर तुम्ही बघा ही कापूर धूपदाणी जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि तो तुम्हाला कापूर व्यवस्थित अगदी त्याच्यामध्ये चालतो आणि सगळ्या घरभर धूर पसरतो आणि निगेटिव्हिटी दूर करते. हे बघा इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी तुम्ही बघू शकता. तर ही इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी आहे, क्वालिटी एक नंबर आहे बरं का ह्याची. तुम्ही लाईटवरती हा कापूर अगदी व्यवस्थित जळतो आणि तुम्हालासुद्धा तुमच्या घरामध्ये सगळीकडे ह्याचा धूर पसरतो, म्हणजे निगेटिव्हिटी दूर होते. तर ज्यांनाही इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. सकाळ अर्धा तास आणि संध्याकाळ अर्धा तास असं 2 वेळ तुम्हाला हे ठेवायचे आहे. अर्धा अर्धा तास फक्त जरी लावला, अर्धा एक ताससुद्धा चालते बरं का. पण काही काही जण दिवसभर लावतात, तर असं करू नका, कारण खराब होते. दिवसभर लावायची नाही आहे. सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास तुम्ही ही कापूर धूपदाणी इलेक्ट्रिक लावू शकता. तुमच्या दुकानामधली, घरामधली, बिझनेसमधली निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. तर आपल्याकडे बघा शुद्ध भीमसेन कापूर मिळतो, जो की 50 ग्रॅमचा सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता हा 50 ग्रॅमचा शुद्ध भीमसेन मंगलमचा शुद्ध प्युअर भीमसेन कापूर आहे, 50 ग्रॅमसुद्धा आहे. त्याच्यामध्ये 100 ग्रॅमचा सुद्धा कापूर आपल्याकडे मिळतो. हे बघू शकता 100 ग्रॅमचा कापूर आहे. त्याचबरोबर 250 ग्रॅमचा सुद्धा शुद्ध भीमसेन कापूर आहे. तर तुम्ही बघू शकता 250 ग्रॅम, 100 ग्रॅम आणि 50 ग्रॅम. तर असे आपल्याकडं भीमसेन शुद्ध कापूर मिळतो. ज्या ताईंना शुद्ध भीमसेन कापूर हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तर हा बघा छोटासा आहे, तर 50 ग्रॅमचा सुद्धा आपल्याकडे कापूर मिळतो. जसं तुमचं बजेट आहे तसं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये 100 ग्रॅमचा सुद्धा शुद्ध मंगलमचा भीमसेन कापूर आहे. त्याच्यामध्ये 250 ग्रॅमसुद्धा आहे.
आणि प्युअर आपल्याकडे शुद्ध भीमसेन कापूर आहे बरं का, हे बघू शकता. कारण कापराच्या आपल्या घरामध्ये हवन केल्याने निगेटिव्हिटी दूर होते आणि सकारात्मकता नांदते. ज्या ताईंना शुद्ध प्युअर भीमसेन कापूर हवा आहे मंगलमचा, त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडली बऱ्याच ताईंना कापूर धूपदाणी किंवा धूपकोन हवा असतं, तर धूपकोन सुद्धा आपल्याकडे भरपूर बघायला मिळतील. तर हा बघा असं तुम्हाला ही इलेक्ट्रिकची कापूर धूपदाणी मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. आणि इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी घेताना 50 ग्रॅम, 100 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम तुम्ही कापूर नक्की खरेदी करा. आणि खूप सुंदर क्वालिटीचे आहे बरं का, ह्याच्यामध्ये कलर वगैरे वेगळे मिळतील तुम्हाला, पण कापूर धूपदाणी एक नंबर आहे. फक्त सकाळ आणि संध्याकाळ एक एक तास लावायचे आहे. दिवसभर काय काय ताई लावून ठेवतात तर ती खराब होते, कारण ती इलेक्ट्रिक असल्यामुळे. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास. आंघोळ केली की तुम्ही 8 वाजता कापराचं हवन घरामध्ये करा. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा इलेक्ट्रिक कापूर धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघा ही कमळाची आपल्याकडे ही कापूर धूपदाणी किंवा ह्याच्यामध्ये धूपकोन सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा लक्ष्मीची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. तर बघा असं एक कापूर जाळण्यासाठी बऱ्याचशाच ताईंना हवा होता आणि ह्याच्यावर तुम्ही हा धूपकोन, जो धूपकोन तुम्ही बघताय तो आपल्याकडला बघा हा मंत्राचा धूपकोन आहे. तर ह्याचा आहे वेदाचा हा धूपकोन आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ऑलरेडी सगळे मसाले इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत आणि तुमच्या घरामधली कसलीही निगेटिव्हिटी असू दे, हा धूप लावल्याने दूर होते आणि घरामध्ये सुगंध दिवसभर दरवळतो. तर हा धूपकोन आपल्याकडे धूपकोनचे 2-3 प्रकार आहेत, जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तर बघा हा वेदा बघू शकता तुम्ही, सांब्राणी वेदाचा हा धूपकोन आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. हे बघा असा येतो, कारण मी आता जो लावलाय तो हा आहे वेदाचा सांब्राणी धूपकोन. त्याच्यामध्ये बघा मसाला वगैरे सगळं ऑलरेडी इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे हा प्रज्वलित होतो. रोज तुम्हाला सकाळी एक आणि संध्याकाळी एक लावायचा आहे, कारण ह्या धुराने आणि धूपचे खूप चांगले रिझल्ट आहेत, कारण निगेटिव्हिटी वाईट शक्तीपासून संरक्षण होते. आपल्या घरामध्ये ह्या धुराने निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि एक सकारात्मकता नांदते. ज्या ताईंना सुंदर अशी ही आपल्याकडे धूपदाणी आहे, ह्याच्यामध्ये देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आसन देऊ शकता. तर आता बघा लक्ष्मीची मूर्ती पण तुम्हाला मी ठेवून दाखवते. तर हा धूपकोन जो आहे तो खूप सुंदर क्वालिटी, ह्याच्यामध्ये बघा मसाला वगैरे सगळे इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत. त्याचबरोबर बघू शकता ह्याच्यामध्ये तांदळामध्ये माता लक्ष्मीची सुद्धा तुम्ही मूर्ती ठेवू शकता आणि खूप सुंदर अशी बघा आपल्याकडली ही धूपदाणी आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडली ही धूपदाणी अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. ह्याच्यामध्ये देवी देवतांना तांदूळ ठेवून अभिषेक सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा फुलं वगैरे मंत्रपुष्पांजली. आणि ह्या धूपदाणीला वरती असं झाकण सुद्धा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडं धूपकोन जे मिळतात गुलाब, मोगरा, केवडा, देवी देवतांना प्रिय असणारे ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर ही अशी बघा कमळाची धूपदाणी आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
तर लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही बघताय तर लक्ष्मी मातेच्या हातामध्ये बघा पैशाचा हंडा आहे आणि पैशाचा हंडा असणं शुभ मानलं जातं, पैशाचा कलश असणं. त्यामुळे लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी माता लक्ष्मीच्या मूर्तीची एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर रेखीव भरीव अशी माता लक्ष्मीची ही प्रतिमा म्हणजे मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्या धूपदाणीसाठी सुद्धा लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यावरती बघा असं झाकण्यासाठी सुद्धा आहे, पण हा हे बघा असं सुद्धा आहे, कारण धूप तो जो आहे तो मोठा साईज आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही धूपकोन सुद्धा ठेवू शकता. हे बघा ह्याला असं वरती ठेवायला झाकण सुद्धा आहे ह्या धूपारतीला आणि खूप छान ही कमळाची धूपदाणी आहे बरं का. तर ह्याच्यामध्ये बघा मोगऱ्याचा सुद्धा अगदी धूप तुम्ही लावू शकता, गुलाबाचा सुद्धा लावू शकता आणि या धूपकोनची जी काही क्वालिटी आहे ती एक नंबर आहे. आता तुम्ही बघू शकता मी एक गुलाबाचा धूपकोन लावते. माता लक्ष्मीला प्रसन्न प्रिय असणारा गुलाबाचा धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर बघू शकता हा आपल्याकडला गुलाबाचा धूपकोन मिळतो. तर हा सुद्धा धूपकोन तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता. हे बघा तुम्हाला जो लावायचा तो लावा. लक्ष्मी मातेला आसन द्या किंवा ह्याच्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा हा गुलाबाचा धूपकोन आहे, हा सुद्धा अगदी व्यवस्थित ह्याच्यावरती प्रज्वलित होतो. हा बघा सुंदर आणि छान क्वालिटी बघा हा धूपकोन आहे आणि ही कमळाची धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ह्याच्यावरती बघा असं आसन सुद्धा येतं, पण आपला धूपकोनची हाईट असल्यामुळं ते आसन ठेवता येत नाही. तुम्ही असा सुद्धा ठेवू शकता आणि खूप सुंदर अशी धूपदाणी आपल्याकडे मिळते. तुम्ही कापूर सुद्धा ह्याच्यावरती जाळू शकता जसं तुम्हाला शक्य आहे. आणि पूर्ण पूर्ण ओपन आहे बरं, ओपन करून पूर्ण वॉश करता येते आणि खूप सुंदर अशी कमळाची आपल्याकडली धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी तरी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडे जो धूपकोन मिळतो तो धूपकोन जो आहे तो गुलाबाचा आहे. तुम्ही बघू शकता हा गुलाबाचा धूपकोन आहे. ह्याची MRP 75 रुपये आहे आणि खूप सुंदर आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा हा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे मिळतो. तर तुम्हाला धूपकोनचे प्रकारसुद्धा बघायला मिळते. तर हा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. एवढ्या दिवस भरपूर ताईंना हवा होता, तर सध्या अवेलेबल आहे. तर एक डझन 5 किंवा 6 क्वांटिटीमध्ये घेऊन ठेवले तरी चालतील, कारण हे लवकर तयार होत नाहीत आणि बऱ्याच त्यांना गुलाब आणि मोगराच हवा असतो. तर ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर मोगऱ्याचा सुद्धा आपल्याकडे धूपकोन अवेलेबल आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. सुंदर असा बघा हा मोगऱ्याचा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना मोगरा धूपकोन हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे बरं का आणि नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. तर मोगऱ्यासुद्धा धूपकोन तुम्ही ऑर्डर करू शकता, सुंदर क्वालिटीचा. त्याचबरोबर बघू शकता परफ्यूम म्हणून एक धूपकोन आहे आपल्याकडला. हा सुद्धा खूप सुंदर वास आणि सुगंध आहे, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. एका वेळी 5-6 धूपकोन ऑर्डर केले तर तुम्हाला चांगले पडतात, कारण कुरिअर चार्ज पण तुम्हाला 5-6चे वेगळे लागत नाही किंवा एका वेळी 4-5 सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर हा बघा चंदन धूपकोन आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीचा चंदन धूपकोन आहे आणि हा 75 रुपयाला 100 ग्रॅम म्हणजे केसर चंदन हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हे बघा अगदी व्यवस्थित चालतो. तर ज्या ताईंना बघा चंदनचा धूपकोन हवा आहे त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, हे बघू शकता चंदनचा धूपकोन आहे. ज्या ताईंना सुंदर असा बघा चंदनचा धूपकोन हवा त्या ताईंनी मेसेज करायचा आहे. केसर चंदन म्हणून पण आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडे गोकुळचा पण धूपकोन आहे. सुंदर असा बघा गोकुळचा धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. आता ही बघा किती छान चाललाय धूपकोन, तुम्ही बघू शकता. ह्याच्यासाठी ॲपल धूपदाणी सुद्धा आहे. तर बघा ही आपल्याकडे ॲपलची सुद्धा धूपदाणी आहे, तुम्ही बघू शकता. दिवा आणि धूपदाणी दोन्ही प्रकारे ह्याचा वापर करता येतो तुम्हाला. तर हे बघा असा ह्याच्यामधून धूर निघतो, तुम्ही बघू शकता. तर बऱ्याच ताईंनी ही ॲपलची धूपदाणी सुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. क्वालिटी एक नंबर आहे बरं का. हे ॲपल धूपदाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर ह्याच्यातून धूर चाललाय आणि खरंच छान आहे बरं का हे ॲपल धूपदाणी. तर ह्याला ॲपलची धूपदाणी असं म्हणतात आणि ही जी आहे ती कमळाची आहे. तुम्हाला जी घेणं शक्य आहे अगदी तुम्ही ती घेऊ शकता. ॲपलची घ्या किंवा ही कमळाची धूपदाणी घेऊ शकता. तर किती सुंदर धूर चाललाय आणि जी दुसरी बघताय ती कमळाची आहे, बघू शकता. अशी सुंदर अशी कमळाची सुद्धा ही धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. आणि ज्या ताईंना भरपूरसं पूजा साहित्य खरेदी करायचं आहे त्या चिंचवड शॉपला व्हिजिट करू शकता. फोन उचला ना, उचला की चिंचवडला शॉपला व्हिजिट करू शकता, ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर बघा ही सुंदर अशी ॲपलची धूपदाणी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. स्क्रीनशॉट वेगळा घ्या, दोन्हींचा एकत्र घेऊ नका, त्यामुळे तुम्हाला आम्हाला समजणार नाही तुम्हाला काय हवंय. तर हे ॲपल धूपदाणी आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर बघू शकता हे ॲपलची धूपदाणी आहे, ॲपल धूपदाणी आणि ही कमळाची धूपदाणी. जी धूपदाणी हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याच बघा तुळशी वृंदावन दिवा, हे बघा तुळशी वृंदावन 1 तास 10 मिनिटं चालणारा तुळशी वृंदावन दिव्यामध्ये तुपाची पंती वात लावलेली आहे. तुम्ही ती सुद्धा ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा हे सुंदरसं पूजा साहित्य धूपकोन आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये बघा ही एक मोराची धूपदाणी आहे आपल्याकडली, खूप सुंदर क्वालिटीची आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा अगदी तुम्ही धूप ठेवू शकता. हे बघा सुंदर क्वालिटीची बघा ही मोराची धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला तांदूळ ठेवून आसन सुद्धा देऊ शकता, आसन सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि खूप सुंदर अशी बघा ही मोराची धूपदाणी आहे आपल्याकडली आणि क्वालिटी एक नंबर आहे. तर ह्याचा मोर आहे वरती आणि दोन्ही प्रकारची म्हणजे तुम्हाला जशी हवी मोराची सुद्धा मिळेल आणि तुम्हाला ती कमळाची सुद्धा मिळेल. जी धूपदाणी हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. ह्या धूपदाणीची क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. धूप कोण 2-3 प्रकारामध्ये आहे, तुम्हाला जो हवा तो ऑर्डर करा.
नाहीत ताई.
तर बघा, ही मोराची धूपदाणी आहे, सुंदर क्वालिटीची. तुम्हाला जी हवी अगदी ती ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा.
ते छोटे जे दोन.
अगरबत्ती लावण्यासाठी बऱ्याच ताईंना विभूती इकडं तिकडं सांडते, त्यामुळे बाऊल हवा असतो. तर अगरबत्ती लावण्यासाठी बघा, हा कमळाचा बाऊल आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. ह्याच्यामध्ये तुम्ही अगरबत्ती लावू शकता. तर बघू शकता तुम्ही, हा कमळाचा बाऊल स्टँड आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि सुंदर असं बघा मार्बल, तर हे बघा ह्याच्यामध्ये मार्बलचा स्टँड आहे आणि तुम्ही हा कमळाचा बाऊल स्टँड घेऊ शकता. विभूती इकडं तिकडं पायदळी तुडवली जात नाही, अगदी विभूती ह्याच्यामध्ये स्टोअर होते. तर ज्या ताईंना सुंदर असा कमळाचा बाऊल हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर हा प्लेन बघा आपल्याकडं मार्बलचं स्टँड आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मीनाकरी वर्कचं सुद्धा येतं. तुम्हाला जे हवं ते अगदी तुम्ही घेऊ शकता. सुंदर असं बघा विभूती पात्र आहे, याच्यामध्ये विभूती वगैरे अगदी व्यवस्थित स्टोअर होते. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा अन्नपूर्णा मातेची सुंदर अशी मूर्ती. बऱ्याचशाच ताईंना अन्नपूर्णा मातेची मूर्ती हवी होती, तर अन्नपूर्णा मातेची बघा सुंदर अशी मूर्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. सुंदर अशी बघा अन्नपूर्णा मातेची मूर्ती. छोट्या साईजमध्ये गजांत लक्ष्मी, ज्या ताईंना श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती समोर धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी छोटेसे गजांत लक्ष्मी हवे, त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा वेदा, हे बघू शकता तुम्ही सुंदर असा बघा वेदाचा धूपकोन आता जो बघितला त्याच्यामध्ये सांब्राणी वेदाचा धूपकोन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ऑलरेडी सगळं त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स असून मसाला सुद्धा आहे. तर बघा प्युअर गुगुळ सांब्राणी धूपकप वेदाचा सुद्धा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. त्याचबरोबर हा सुद्धा एक आहे प्युअर गाईच्या शेणापासून बनलेला धूपकप आहे. तर हा सुद्धा बघा गुगुळ सांब्राणी धूपकप तुम्हाला मिळेल. ज्या ताईंना हवा त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी एक नंबर, तुमच्या घरामध्ये धूर होणार नाही किंवा चांगला म्हणजे कसं असतं ज्यांना त्रास आहे दम्याचा वगैरे, कारण आपल्याकडले धूपकोन आहेत ते नॅचरल आहेत, धूर होतो पण त्या धुराचा त्रास तुम्हाला होणार नाही. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा हा आपल्याकडली ॲपलची धूपदाणी आहे सुंदर अशी, ज्या ताईंना हवी, कारण ॲपल धूपदाणी मध्यंतरी स्टॉक आउट होती, पण आता भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये ॲपल धूपदाणी अवेलेबल आहे. ज्यांना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ॲपल धूपदाणीसाठी गुलाब, मोगरा, केसर, हिना सगळे धूपकोनसुद्धा अवेलेबल आहेत. भीमसेन कापूर ज्यांना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करा. तर असंही पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना जे जे हवं त्यासाठी मेसेज करा. शॉपला व्हिजिटसुद्धा तुम्ही करू शकता. तर पूजा साहित्य कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.